या परेडमध्ये सम्मिलित झालेले आहेत चिन्मय मळावी गोंडवाना सैनिकी विद्यालयातर्फे आणि एकलव्य मळावी सरस्वती विद्यालयातर्फे. ही अभिमानाची बाब आहे.
यानंतर येत आहे पोलीस मुख्यालय येथील पुरुष पथक, प्लाटून कमांडर अजिंक्य इथापे, पोलीस उपनिरीक्षक दर्शक युवराज जेंगटे यांच्या नेतृत्वामधील पोलीस मुख्यालय येथील पुरुषांचे पथक. प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक राजश्री रामटेके, दर्शक गायत्री आसुटकर यांच्या नेतृत्वामधील पोलीस मुख्यालय gadchiroli येथील महिला पथक.
सर्वांनी टाळ्यांचा गजर होऊ देत राहावा. आपल्या टाळ्यांच्या वर्षावात हे परेड संचलन होत आहे.
यानंतर येत आहे पुरुष गृहरक्षक दल. पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून शांतता प्रस्थापित करण्याचं काम पोलीस गृहरक्षक दलाचं प्लाटून कमांडर अजय बोरसरे, दर्शक. यानंतर येत आहे महिला गृहरक्षक दलाचं पथक, प्लाटून कमांडर श्री रवींद्र गायकवाड, दर्शक मंगला कांबळे. विद्यालयाचं प्लाटून कमांडर यशी देवारे, दर्शक काव्य जुमनाके, मार्गदर्शक रहीम पटेल यांच्या नेतृत्वातील भविष्यातील. यानंतर येत आहे गोंडवाना सैनिकी विद्यालय senior platoon, platoon commander Anurag Lekhami, दर्शक दोनाक्ष चापले, मार्गदर्शक निवृत्त ऋषी वंजारी.
लहान लहान विद्यार्थ्यांच्या कौतुकासाठी आपण निश्चितच टाळ्यांचा गजर केलाच पाहिजे, त्यांचा उत्साह वाढविण्यासाठी.
यानंतर येत आहे गोंडवाना सैनिकी विद्यालय ज्युनियर येथील पथक, प्लाटून कमांडर लोकेश बाबुडकर, दर्शक रुद्रश्याम, मार्गदर्शक सुभेदार निवृत्त ऋषी वंजारी यांच्या नेतृत्वातील गोंडवाना सैनिकी विद्यालयाचे हे ज्युनियर पथक.
यानंतर येत आहे सरस्वती विद्यालय पोलीस संकुल gadchiroli येथील स्काउट गाईडचं पथक, प्लाटून कमांडर समर कावडे, दर्शक हेमक्षी. नक्कीच लहान लहान मुलांचं कौतुक आपण करायलाच पाहिजे. यानंतर राणी दुर्गावती कन्या विद्यालयाचं गाईड पथक, प्लाटून कमांडर आशा बोटरे, दर्शक फलश्री भानारकर.
मार्गदर्शक डी डी मैन सर. त्यानंतर येत आहेत स्टुडंट पोलीस कॅडेट अंतर्गतचे पथक, शासकीय इंग्रजी माध्यमिक आश्रमशाळा gadchiroli. प्लाटून कमांडर साईनाथ सुरपाम, दर्शक संदीप मिथलामी, मार्गदर्शक शिक्षक गुलाब. विद्यालय gadchiroliचं स्काउट पथक, प्लाटून कमांडर मंथन सहारे, दर्शक यश वासेकर, मार्गदर्शक प्रवीण दब्बासर. यानंतर विद्याभारती कन्या हायस्कूल gadchiroliचं गाईड पथक, प्लाटून कमांडर दुर्गा बैस, दर्शक ममता चौधरी आणि मार्गदर्शक प्रतिभा गोहने मॅडम. यानंतर बँड पथक, बँड पथकाचे प्रमुख श्री विनोद खडसे यांच्या मार्गदर्शनात हे बँड पथक. यानंतर श्वान पथक बेली, पथक प्रमुख Shri Borewar PSI, handler Shri Sunil Varte, श्वान बेली. यानंतर बाम शोधक व नाशक पथक, पथक प्रमुख Shri Mayur Pawar PSI, second in Shri Bapu Gota police हवालदार, बाम शोधक श्री सुभाष कोरेटी, चालक श्री दिनेश गावडे. यानंतर चित्ररथ आदर्श इंग्लिश हायस्कूल तथा कनिष्ठ अशी ही शाळा.
श्री डी डी शिंगाडे मुख्याध्यापक, श्री SP प्रधान उपमुख्याध्यापक, DV Chavan पर्यवेक्षक यांच्या सर्वांच्या नेतृत्वात आणि शिक्षण विभाग जिल्हा परिषद gadchiroli यांच्या मार्गदर्शनात आपल्यासमोर सुंदर अशी झाकी आदर्श इंग्लिश हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय देसाईगंज gadchiroli यांच्या वतीनं मुख्य मंचाकडे येत आहे. सोबतच चंद्रयान 3 मॉडेल व 4 क्षेपणास्त्र, अग्नी, पृथ्वी, प्रलय आणि शौर्य.
चंद्रयान तथा कनिष्ठ महाविद्यालय देसाईगंज.
यानंतर सरस्वती विद्यालय पोलीस कॉम्प्लेक्स महिला सशक्तीकरणावर आधारित ही आपल्या भारत देशाची अभिमानाची बाब आहे आणि यावरच आधारित हे चित्र सरस्वती विद्यालय पोलीस कॉम्प्लेक्स.
विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केलेल्यांचा गौरव.
C60 जवानांची माइंड प्रोटेक्टर व्हेकल येत आहे. प्रमुख अतिथींच्या हस्ते डॉक्टर दुर्गा जराते यांचं या ठिकाणी आरोग्य सेवेत उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल सन्मान होतोय. सांख्यिकी अन्वेषक, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद gadchiroli.
सत्र 2022-23 या वर्षीच्या जिल्हा युवा पुरस्कार युवती. त्यानंतर जिल्हा अर्थातच जिल्ह्याचं आणि राज्याचं नाव लौकिक करणारं ध्रुव विनोद कोरे पूर्व विभागातर्फे gadchiroli जिल्ह्यातून याचं नेतृत्व केलेलं होतं आणि सन्माननीय मेघा शेंद्रे मॅडम यांचं त्याला मार्गदर्शन लाभलेलं होतं.
अंतर्गत डॉक्टर सचिन मडावी यांच्याकडून आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय नामदार डॉक्टर महत्त्वपूर्ण उपक्रम या उपक्रमाअंतर्गत
त्याच जागेत बसावं. कृपया कोणी
उपनिरीक्षक ओबी बोरेवार हे माननीय मंत्री महोदयांना मानवंदना देण्याकरिता मंचाकडे रवाना झालेले आहेत. पथक प्रमुख श्वानहस्तक व श्वानांनी स्वरूपात श्वानाचे हस्तकांतक प्रात्यक्षिक सादर करीत आहेत. सर्वप्रथम श्वान हनी, पोलीस शिपाई एम एल शेंडे पुष्पगुच्छासह माननीय मंत्री महोदय श्री आशिष जयस्वाल साहेब, सहपालकमंत्री gadchiroli तसेच राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे स्वागत करीत आहेत. सोबत श्वान दत्ता, जॉन, रुबी, राणी, मॅगी हे सुद्धा मानवंदना देत आहेत. हा क्राउलिंग करत ऍडव्हान्स होत आहे. एकदा विनंती आहे सगळ्यांना की जोरदार टाळ्या होऊ द्या श्वानांसाठी. त्यांच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीवर त्यांच्या नजरेकडे नजर ठेवून श्वान हा त्यांच्या सोबतीला राहून काम करतो आहे. हस्तक यांनी 1 + 2 बरोबर 3.
आणि या ठिकाणी श्वान दत्ता हा बसलेला आहे आणि होऊ शकतो त्या ठिकाणी स्फोटक असेल आणि ते या ठिकाणी हस्तक हे स्फोटक दाखवणार आहेत. त्या ठिकाणी त्या बॉक्समध्ये स्फोटक होते आणि त्या श्वान दत्ताने शोधून दाखवलेले आहे. आणि या फायर रिंग मधून जम्प केलेला आहे श्वान हनी. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आमच्या श्वानांसाठी. कुठल्याही परिस्थितीत आग असो, पाणी असो, काही असो, कुठलेही अडथळे असले तरी पुढे येत आहे श्वान जॉन, पोलीस हवालदार बारसागडे आणि आगीतून त्याने जम्प घेतलेला आहे. खूप छान, जोरदार टाळ्या होऊ द्या. पुढे येत आहे श्वान हनी. खूप छान, खूप छान, जोरदार टाळ्या होऊ द्या. एकदा विनंती आहे सगळ्यांना, एकदा टाळ्या वाजवा. सोबत श्वानाच्या आदेशाने सोबत राहून कुठलाही अडथळा पार करतो. आग असो, पाणी असो, कुठलंही असो, ते तुम्हाला प्रात्यक्षिक सादर करत आहेत.
परेडचं निरीक्षण करताना पहिला प्लाटून कमांडो पथक gadchiroli, यानंतर दुसरा प्लाटून पोलीस मुख्यालय पुरुष पथक gadchiroli, तिसरं पोलीस मुख्यालय येथील महिला पथक, त्यानंतर पुरुष गृहरक्षक दल.
भारतीय प्रजासत्ताक दिन 75वा वर्धापन दिन सोहळ्यात उपस्थित असणारे आदरणीय स्वातंत्र्य संग्राम सैनिक, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी बांधव, जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, विद्यार्थी आणि नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या माझ्या हार्दिक हार्दिक मनापासून शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने प्रथम ज्यांनी हौतात्म्य पत्करले असे देशभक्त आणि स्वातंत्र्य संग्राम सैनिक आणि सीमारेषेवर प्राणाचे बलिदान देणारे सैनिक आणि नक्षलवादाचा मुकाबला करत असताना शहीद झालेल्या सर्व जवानांना मी सर्वप्रथम मनपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. त्यामुळेच आज आपल्याला स्वातंत्र्य आणि लोकशाहीचा आनंद अनुभवता येत आहे.
gadchiroli जिल्हा पूर्वेकडील राज्याचा पहिला जिल्हा आहे, ज्याला देशाचा अभिमानाचा स्थान आहे. येथील नागरिकांची आदिवासी संस्कृती, चालीरीती, सण उत्सव आणि कला संस्कार याचे जतन केले आहे. गेल्या काही वर्षात राज्य शासनाने केंद्र शासनाच्या माध्यमातून gadchiroli जिल्ह्याचा विकासाचा वेग वाढलेला आहे. मला अभिमानाने उल्लेख करावासा वाटतो की नुकताच दावोसमध्ये झालेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे उद्घाटन झाल्यानंतर मुख्यमंत्री तथा या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यात गुंतवणुकीचा पहिला करार gadchiroli येथे करण्यात आला. येथील लोह प्रकल्पामुळे gadchiroli जिल्ह्याला स्टील हब ही नवी ओळख मिळत आहे. राज्याची अर्थव्यवस्था 2027 पर्यंत 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचवण्याच्या ध्येयात gadchiroli जिल्ह्याची महत्त्वपूर्ण भूमिका राहील यात मला काही शंका नाही. राज्य शासनाने राज्याच्या जनतेच्या सर्वांगीण विकास हा ध्येय समोर ठेवलेला आहे आणि महाराष्ट्राच्या वेगवान प्रगतीमध्ये gadchiroli जिल्हा हा अग्रक्रमात राहावं हे प्रत्येक माणसाच्या मनात आहे, हे शासनाच्याही मनात आहे. आणि राज्य शासनाच्या विविध योजनेमध्ये सातत्याने gadchiroli जिल्ह्याच्या विकासाकरता भर देण्यात येत आहे. मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण असो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असो, घरकुलचा उद्दिष्ट असो की वेगवेगळे राष्ट्रीय महामार्ग, राज्यमार्ग, इतर जिल्हा मार्ग, ग्रामीण मार्ग, एकंदरीत सर्वच क्षेत्रामध्ये gadchiroli जिल्हा हा राज्यात अग्रक्रमात राहावं यासाठी शासन वचनबद्ध व कटिबद्ध आहे. महाराष्ट्रात gadchiroli जिल्ह्याची एक आगळीवेगळी ओळख आहे. आपल्या दैदिप्यमान आदिवासी संस्कृती आणि इतर सर्व समाज घटकातील वर्गांना सोबत घेऊन भविष्यात महाराष्ट्रात gadchiroli जिल्ह्याची अतिशय वेगवान प्रगती व्हावी, या जिल्ह्यात होत असलेला विमानतळ, रेल्वे मार्गाची कनेक्टिव्हिटी ही सर्व कामे प्रगतीपथावर आहे आणि भविष्यामध्ये पायाभूत सुविधेचं जाळं निर्माण करून लोकांना वैयक्तिक विकासाच्या योजना असो की सरकारच्या सर्व योजना असो, या सर्व योजनेचा लाभ या gadchiroli जिल्ह्याच्या प्रत्येक सामान्य माणसाच्या घराघरापर्यंत, दारादारापर्यंत नेऊन त्यांना त्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवणे आणि त्यांच्या वैयक्तिक विकास करणे हा शासनाचा आता फार महत्त्वाचा ध्येय आहे. आरोग्य सेवेच्या दृष्टीने देखील gadchiroli जिल्ह्यात शासनाने भरीव कामगिरी केलेली आहे आणि भविष्यात मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नागरिकांना आरोग्य सेवा देण्याच्या दृष्टीने ठोस पाऊल शासनाच्या विचाराधीन आहे. आज gadchiroli जिल्ह्यात या कार्यक्रमात उपस्थित होऊन मला खरंच मनापासून खूप आनंद वाटत आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व वर्गातील नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद देतो आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि एका विशिष्ट उद्देशाने सहपालकमंत्री म्हणून मला या जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे. या जिल्ह्यातील प्रत्येक वंचित माणसाला, या जिल्ह्यात राहणाऱ्या प्रत्येक समाज घटकातील प्रत्येक व्यक्तीला त्याची आर्थिक परिस्थिती सुदृढ करून, त्याच्या जीवनामध्ये बदल करून, या जिल्ह्याचं शाश्वत विकासाचा ध्येय साध्य करून प्रत्येक क्षेत्रामध्ये gadchiroli जिल्ह्यात अग्रक्रमात आणण्याचे संकल्प माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे आणि एक खूप मोठी जबाबदारी त्यांनी माझ्यावर देखील या निमित्ताने दिलेली आहे. मी आपल्या सर्वांना आजच्या या दिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि या कामात आपल्या सर्वांचं सहकार्य मला लाभेल अशी अपेक्षा करतो. या जिल्ह्यात नक्षलवादला कंट्रोल करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बळांनी जे काम केलं त्याचं खरंच मनापासून कौतुक करतो. नक्षलवादी मुवमेंट ही हळूहळू आता पूर्णपणे संपुष्टात येत आहे आणि ते 100% संपुष्टात येईल असा मला मनापासून विश्वास आहे. त्यासाठी पोलीस दलांनी केलेल्या कामगिरीचा मी मनापासून कौतुक करतो. आज आपल्या सर्वांना गणतंत्र दिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यात आपण सर्व लोकांनी मिळून या जिल्ह्याला एक उत्तम जिल्हा म्हणून, प्रगतिशील जिल्हा म्हणून महाराष्ट्रात या जिल्ह्याचं नाव होईल अशी सर्वांकडून अपेक्षा करतो आणि त्यासाठी प्रत्येकाने काम करावे विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.